धनगर समाज भारतीय घटनेतील तरतुदीनुसार अनुसूचित जमातीच्या यादीत आहे. असं असताना गेल्या 65-70 वर्षापासून राज्यातल्या धनगर समाजाला महाराष्ट्रातले राज्यकर्ते या सवलतीपासून वंचित ठेवत आहेत. धनगर समाजाला ST आरक्षण देण्याऐवजी राज्य सरकारच्या वतीने विविध योजना लागू करण्याची वल्गना करून धनगर समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीने होतोय. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या समित्या स्थापन करून या धनगर समाजाची फसवणूक करण्याचं पाप या राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येतंय. त्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्यात, त्याची अंमलबजावणी करावी म्हणून गेल्या अनेक दिवसापासून लातूर आणि नेवासा फाटा येथे आमचे धनगर समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. असं असताना राज्य सरकार त्याची दखल घ्यायला तयार नाही. म्हणून आता महाराष्ट्रामध्ये सगळ्या मोठ्या प्रमाणावर धनगर समाज रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग मधून आज या ठिकाणी भव्य ढोल बजाव आंदोलन धनगर समाजाच्या वतीनं करण्यात येते. आम्ही सरकारला इशारा देतोय की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आम्हाला प्रलोभन दाखवू नका, आम्हाला वेगवेगळी गाजरं देऊन आमची बोळवण करू नका, आम्हाला घटनेनं दिलेलं STचं आरक्षण लागू करा, ते विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, नाहीतर विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. लहू शेवाळे, मल्हार सेना प्रमुख.
काल काही आंदोलनकर्त्यांनी गोदावरी पात्रामध्ये उड्या घेतल्या, हे कितपत योग्य आहे?
गेल्या 14-15 दिवसापासून नेवासा फाटा येथे 6 जण धनगर समाजाचे वाघ त्या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. 15 दिवस झाले तरी सरकार किंवा जिल्ह्याचं प्रशासन भेटायला सुद्धा येत नाही, साधी दखल सुद्धा घेत नाही. शेवटी वैतागून टोकाचं पाऊल त्या धनगर समाज बांधवांनी घेतलंय. त्याच्यामध्ये कुठलंही वावगं नाही, परंतु आत्महत्या करण्यासारखी वेळ नाही, सरकारला जागा दाखवण्याची वेळ आहे. एवढंच आवाहन मी समाज बांधवांना करतो.